नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहतात शेतकऱ्यांचा विश्वासाचा YouTube channel Junnar onion export. मित्रांनो, आज तारीख आहे 11 डिसेंबर 2025 आणि आज मी आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर येथे. आज जुन्नर बाजारात आवक मागच्या बाजारच्या तुलनेत जबरदस्त कमी झालेली दिसत आहे. आवक कमी आणि मागणी जास्त आहे, दोन्ही गोष्टींमुळे बाजारात भाव एकदम वरचेच दिसत आहेत. आजचे सरासरी कांदा 15 ते 20 रुपयेपर्यंत 10 किलोचे बाजारभाव दराने निघतोय, तर गोला कांदा 20 ते 22 रुपये चालवले आहे. काही निवडक वक्कलांचा माल 25 रुपयेपर्यंत जाताना दिसला आहे. ही वाढ एकदम स्पष्ट आहे, कारण बांगलादेश आणि श्रीलंका यांना निर्याती खुली झाल्याचा परिणाम आजच्या बाजारात थेट जाणवते. मात्र मित्रांनो, आजचा एक मोठा मुद्दा म्हणजे क्वालिटी. बाजारात गुलटा, चोपडा, बदला, डॅमेज असा हलका माल मोठ्या प्रमाणात दिसतोय. सुपर मीडियम गोला सर्व प्रकारचे आहेत, पण टॉप क्वालिटीचे मोठे साईज, भारी रंग असे कांदे फारच कमी वकलांमध्ये दिसत आहेत. आवक कमी, क्वालिटी कमी, व्यापाऱ्यांची उच्च मागणी, बाजारभाव जबरदस्त वर गेलेले. आज व्यापारी एकच गोष्ट पाहत आहेत, जरा तरी चांगली क्वालिटी, रंग आणि साईजचे असेल तर लगेच लोड करतात. मध्यम किंवा हलक्या क्वालिटीला फारसा प्रतिसाद नाही. तर चला मित्रांनो, आज कोणत्या मालाला जास्त भाव मिळालेला आहे, कोणत्या वक्कलाला जास्त मागणी आहे आणि आजचा संपूर्ण लिलाव कसं चालू आहे, सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि शेतकरी बांधवांनो, जर अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला मिळतील कांद्याचे बाजारभावाचे ताजे अपडेट्स आणि लाईव्ह लिलावचे व्हिडिओ. धन्यवाद. जय शिवराय.
40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51, 52 रुपये, 55, 56 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, DM mark. 10, 11, 12 रुपये, 13, 14 रुपये, 15, 16 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 21, 22 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 31 रुपये झेड. 100 रुपये, 100 रुपये, 101 रुपये, 101 रुपये, 101 रुपये, 2 रुपये, 3, 4 रुपये, 5, 6 रुपये, 110 रुपये, 111 रुपये तीन वार. याला 10, 11, 12 रुपये, 13, 14 रुपये, 15, 16 रुपये, 20 रुपये, 21 रुपये झेड.
10 11 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 17 18 रुपये, 20 रुपये, 21 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, किती आहे त्या? 61 रुपये, 61 रुपये, बी मार्क. 100 रुपये, 100 रुपये, 101 रुपये, 101 रुपये, 2 रुपये, 3 4 रुपये, 5 6 रुपये, 110 रुपये, 11 12 रुपये, 15 16 रुपये, 120 रुपये, 25 30 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, कर 150 रुपये तीन वार. याच्यामध्ये वेगळा मार्क गणेश मार्क. हे किती? 151 रुपये, 52 रुपये, 55 56 रुपये, 160 रुपये, 65 रुपये, 170 रुपये, 171 रुपये, 171 रुपये, 75 80 रुपये, 180 रुपये तीन वार. 200 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 20 रुपये, 21 22 रुपये, 25 रुपये, 230 रुपये, 35 40 रुपये, 251 रुपये, 251 रुपये, 251 रुपये, एच मार्क. 60 70 रुपये, 75 80 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, BM mark. 60 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 80 रुपये, BM mark.
34 आहे का रे 34?
151 रुपये, 52 रुपये, 55 56 रुपये, 160 रुपये, 65 रुपये, 170 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 180 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 190 रुपये, 91 रुपये, 191 रुपये तीन वार. याच्यामध्ये
समर्थ.
60 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, BM mark. 200 रुपये, 200 रुपये, 5 10 रुपये, 15 रुपये, 215 रुपये, 220 रुपये, 220 रुपये तीन वार. H mark.
आगे ले.
100, 110 रुपये, 20 रुपये, 21, 22 रुपये, 122 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 35, 36 रुपये, 140 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 151 रुपये, 55 रुपये, कर 160 रुपये, 50 रुपये, 51, 52 रुपये, 55, 56 रुपये, 60 रुपये, 65, 70 रुपये, 70 रुपये BM mark. खालची कोणी
ले नीचे.
60, 70, 80 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 87, 88 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95, 100 रुपये, 100 रुपये तीनवार.
ओ नीचे करो.
10, 11, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15, 16 रुपये, 20 रुपये झेड. 100, 110 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 17, 18 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 21, 22 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 31, 32 रुपये, 35 रुपये, कर 140 रुपये तीनवार.
नीचे करो रे.
60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 75, 80 रुपये PM mark. 130, 40 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 151 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, कर 160 रुपये, 160 रुपये तीनवार.
गणेश मार्क 50 रुपये, 60 रुपये, 65, 70 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 71 रुपये BM mark. 190 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 96 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 201 रुपये, 201 रुपये. याच्यामध्ये एक्स मार्क 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 131 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 45 रुपये, दर 150 रुपये.
बोलो.
आज का लीलाव क्या हुआ? 160 तक हुआ है बस. ऐसा घुमाओ जरा शेतकरी के पास भी.
200 रुपये होना मागतात.